शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळातील निर्णयानुसार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय पारित. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे बावीस, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी जुनी निवृत्ती वेतन योजना किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्ती योजना या दोन्हीपैकी एक योजना निवडण्यास पर्याय देण्यात येत आहे. सदर प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील त्यांच्या प्रकरणी या निर्णयातील अटीच्या अधीन राहून कारवाई करण्याची संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी दक्षता घेण्याबाबत शासन निर्णयात नमूद आहे. एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा हा शासन निर्णय अनेक अटी व शर्तीसह जिल्हा परिषदेतील सर्व कर्मचाऱ्यांसाठी लागू असून राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मात्र लागू नाही. राज्यातील खाजगी अनुदानित शाळेतील अनेक कर्मचारी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त असून एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सदर शाळा तुकडी शंभर टक्के अनुदानावर आले असल्याने सदर कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी पात्र असताना शासन मात्र अशा कर्मचाऱ्यांचा एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयात विचार केलेला नाही. अशा कर्मचाऱ्यांचा शासन विचार करणार का याकडे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.